अं, वाघोली माहितीये? वाघोलीवरून आलो. कसं आहे जेवण भाऊ?
लय भारी, एकच नंबर, तोंडाला पाणी सुटतंय.
वहिनी? आणसी कसं आहे जेवण? नमस्कार मंडळी, मी विजया, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. उन्हाळा सुरू होतोय, मुलांना सुट्टी लागते आणि उन्हाळ्यामध्ये फिरायला सगळ्यांना आवडतं, पण भर उन्हामध्ये नक्की जायचं कुठे हा प्रश्न सगळ्यांना पडतो. पण वन डे पिकनिकसाठी हा भन्नाट स्पॉट सापडलेला आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही जेवणाचा आनंद घेऊ शकता. त्याबरोबर मुलांना खेळण्यासाठी खूप छान छान गोष्टीसुद्धा इथे आहे आणि एका दिवसाची जर तुम्ही ट्रिप करत असाल किंवा पिकनिक करत असाल तर हे ठिकाण खूप भारी आहे. आणि हे ठिकाण नेमकं कोणतं आहे आणि कुठे आहे तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सुट्टीचा दिवस होता आणि आम्ही वन डे फॅमिली ट्रिप करायचं ठरवलं आणि स्पॉट ठरला फलके फार्म चिकूची वाडी. त्याचं कारणही तितकं खास आहे, कारण नुकताच उन्हाळा सुरू झालेला आहे म्हणून मस्त निसर्गाच्या सानिध्यात बसून जेवण करण्याचा आमचा प्लॅन ठरला. त्यासाठी चिकूची वाडी हे बेस्ट ठिकाण वाटलं. बेस्ट असं का म्हणाले असेल त्याचं कारणही नक्कीच पुढे तुम्हाला कळेल. वाघोली pune येथून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. फलके फार्म म्हणजे चिकूची वाडी हे अहमदनगर जवळील एक प्रसिद्ध कृषी पर्यटन केंद्र आहे. pune ahamdnagar रोडवरील Chas अहिल्यानगर अगदी हायवेला लागूनच हे ठिकाण आहे. पुण्यावरून जाणार असाल तर अष्टविनायकातला रांजणगावचा महागणपतीचं दर्शन घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यानंतर रस्त्याच्या कडेला ह्या लांबून अशा पवनचक्क्या दिसल्या, तुम्ही बघू शकता. आणि पुढे आम्ही आमचा प्रवास सुरू केला. साधारणतः दीड तासाच्या प्रवासानंतर आम्ही या ठिकाणावर पोहोचत आहोत. एक किलोमीटर आधीच ही पाटी आम्हाला दिसलेली आहे फलके फार्म म्हणून. तिथून टर्न घेतल्यानंतर पुढेच आपण चिकूची वाडीला पोहोचलेलो आहोत. pune ahamdnagar हायवेला लागूनच हे फलके फार्म आहे आणि तुम्ही बघू शकता खाजगी वाहनं असेल तर त्यांना पार्क करण्यासाठी सुद्धा इथे जागा आहे. आम्ही सुद्धा गाडी पार्क करून आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एंट्रीलाच किती सुंदर असं हे बाईक फोटोशूट साठी ठेवलेली आहे. आणि आता आपण या फार्मला प्रत्यक्षात पोहोचलेलो आहोत, फलके फार्म चिकूची वाडी. इथलं निसर्गरम्य वातावरण, निसर्गाचं सौंदर्य, त्याचबरोबर घरगुती जेवण, त्याचबरोबर मुलांना खेळण्यासाठीच्या गोष्टी, सगळं काही अगदी खास आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आलात किंवा मित्रमैत्रिणींसोबत आलात किंवा अगदी सोलो ट्रिपला जरी आलात तरी हे ठिकाण अगदी प्रत्येकासाठी परफेक्ट आहे. तर चला तर तयार आहात ना या धमाल पिकनिकसाठी? बघूया ते सुंदर असं ठिकाण किती खास आहे ते.
या फार्मच्या आत आल्यानंतर सगळीकडे फक्त चिकूचीच झाडं दिसतील आणि म्हणूनच आता लक्षात आलं असेल की याला चिकूची वाडी का बरं म्हटलं असेल. आणि या झाडांची जी लावण्याची पद्धत आहे तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित त्यांनी हे अरेंज केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मुलांना खेळण्यासाठी इथे झोके सुद्धा लावलेले आहेत आणि इतर आणखी झाडांना लटकण्यासाठी, झोके घेण्यासाठी अशा पद्धतीच्या गोष्टी इथे त्यांनी अरेंज केलेल्या आहेत. आणि तुम्ही अगदी चटई टाकून किंवा अगदी बेंचवर बसून तिथल्या जेवणाचा स्वाद सुद्धा घेऊ शकता. मोठ्यांनाच काय, अगदी लहान मुलांना सुद्धा हे ठिकाण प्रचंड आवडणार आहे, कारण त्यांना बागडण्यासाठी मोकळी अशी जागा आहे, त्याचबरोबर झोके आहेत, विविध गोष्टी खेळण्यासाठी आहे. त्यामुळे लहान मुलांना तर हे ठिकाण म्हणजे पर्वणीच आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत नक्कीच या प्लेसला एकदा तरी भेट द्या. अजून तशा काही सुट्ट्या लागलेल्या नाही म्हणून इतकी काही गर्दी इथे पाहायला मिळालेली नाही, पण तरी सुद्धा तुम्ही बघू शकता फॅमिलीचे ग्रुप आहे, त्याचबरोबर मित्रमैत्रिणींचे सुद्धा ग्रुप इथे आलेले आहे आणि सगळीकडेच तुम्हाला फक्त चिकूचीच झाडं पाहायला मिळतील. इथे झाडावर तुम्हाला chikku सुद्धा पाहायला मिळतील. chikku लागलेले आहे आणि ह्या chikku तोडल्यानंतर इथे विकायला ठेवतात आणि त्याचबरोबर चिकूचा मिल्कशेक तिथली थंड पेयामधलं खासियत आहे. बऱ्यापैकी ही चिकूची वाडी पाहून झाल्यानंतर आता आमच्या जेवणाची वेळ झालेली होती आणि आमचं जेवण आलेलंच होतं. आणि आता आपण पाहणार आहोत की जेवणामध्ये नक्की काय खास पदार्थ आहे. तुम्ही बघू शकता अगदी घरगुती पद्धतीचं हे जेवण आहे. त्यामध्ये आता कोणते पदार्थ ते आपल्याला देणार आहेत तुम्ही बघू शकता. हा काळ्या वाटणाचा रस्सा, त्याचबरोबर झुणका, ज्वारी, बाजरी या चुलीवरच्या भाकरी इथे आपल्याला मागवता येतात आणि त्याचबरोबर वांग्याचं भरीत, ठेचा आणि अगदी वेगवेगळ्या चटण्या सुद्धा देतात. आणि ही संपूर्ण थाळी अडीचशे रुपयाची आहे आणि ती अनलिमिटेड आहे. तुम्ही मनसोक्त तुमचं जेवण करू शकता. आणि शेवटी तुम्हाला इंद्रायणी तांदळाचा मस्त असा भात सुद्धा मिळतो. आणि आता त्यांनी वरून अशी ही शेव टाकलेली आहे आणि आमची प्लेट रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता की भाकरी चुलीवरची आहे, अगदी गरम गरम हे सर्व करतात आपल्याला आणि खूप सुंदर अशी टेस्ट होती. आणि अगदी घरगुती पद्धतीचं गावाला जसं जेवण मिळतं किंवा बनवतो आपण खातो अशा पद्धतीचं जेवण इथं होतं. आणि मस्त आता आम्ही आमच्या जेवणाचा आनंद घेणार आहे. आणि मी आता माझ्या भावाला विचारलं की जेवण नक्की कसं आहे, तर त्याची रिॲक्शन बघा.
कसं आहे जेवण भाऊ?
लय भारी, एकच नंबर, तोंडाला पाणी सुटतंय.
वहिनी?
आणसी, कसं आहे जेवण?
मस्त असं स्वादिष्ट जेवण केल्यानंतर याला तर बहुतेक सुस्तीच आलेली दिसते दिसते म्हणून हा मस्तपैकी झोक्यात जाऊन झोपलेला आहे. आणि आता आपण पुढे नक्की यांचं किचन कसं आहे ते पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता किचनच्या सुरुवातीला त्यांनी किती सुंदर लिहिलेलं आहे. हे हॉटेल नसून कृषी पर्यटन केंद्र आहे आणि मालक सुद्धा इथेच जेवतात. आणि आपण आता किचन मध्ये आलेलो आहोत.
अं, वाघोली माहितीये? वाघोलीवरून आलो. खूप सुंदर टेस्ट होती. हे म्हणजे सगळे मसाले तुम्ही घरीच बनवता का? खूपच छान.
पाट्यावर वाटणं मिक्सरमधून नाही काढीत आमचे पाट्यावर.
हा, भाकरी कोणकोणत्या असतात?
ज्वारी, बाजरी.
ज्वारी, बाजरी आणि अजून काय काय पदार्थ असतात?
पोळी असते ना, चपाती.
पोळी, चपाती. आणि आता असं उपवास वगैरे असेल कोणाचं ते पण ठेवता का?
खिचडी हा.
आल्या आल्या या ताईंनी खूप प्रेमाने विचारलं, ताई कुठून आलात? आणि तुम्ही बघू शकता त्यांनी सांगितलं की हे जे मसाले आहेत ते संपूर्णपणे पाट्यावर वाटतात आणि सगळं घरगुती पद्धतीचं जेवण आहे आणि हे संपूर्ण कुटुंब इथं काम करत आहे. खूप प्रेमाने हे जेवण बनवतात सुद्धा आणि तितक्याच आपुलकीने जेवायला वाढतात सुद्धा. मनसोक्त जेवण तुम्ही इथं केल्यानंतर आराम देखील करू शकता. वेळेचं असं काहीही बंधन नाही, तुम्ही पूर्ण बाग फिरू शकता. आणि हे काका या हॉटेलचे मालक आहेत. आता आपण थोडं त्यांच्याशी गप्पा मारूयात.
की तुम्ही चिकूची बाग लावली तर किती वर्ष झाले याला लावून?
हो, छत्तीस वर्ष.
किती?
छत्तीस.
छत्तीस वर्ष.
हां, नाही, जेवण तर पंधरापासून चालू आहे करतो, दोन हजार पंधरापासून.
आणि तेव्हापासून हे करताय तुम्ही? पंधरा. अच्छा. आ, मी जेवण केलंय तुमच्या इथे, खूप सुंदर टेस्ट आहे.
आवडलं.
आणि आता हे जे माझे व्हिडिओ प्रेक्षक बघतील त्यांना पण मी आवर्जून सांगणार आहे की या ठिकाणाला नक्की भेट द्या.
बरं.
तर तुम्ही काय सांगाल, या ठिकाणामध्ये काय खासियत आहे, म्हणजे काय यावं लोक?
खासियत आता कसं, आम्ही तर चांगलं करतो, व्हेजमध्ये थाळी एक नंबर देतो आणि चांगली असते, सगळ्याला आवडते, लहान मुलापासून तर वय.
हां. हम्म.
आता तुमचे लहान मुलं आहे ना, आवडली सगळ्याला.
ओके. आणि आता हे ज्या चिक्कूच्या बागेतले chikku आहेत तर हे पण तुम्ही ठेवता का विकण्यासाठी इथे?
हो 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 हो
आणि सगळं जेवण अगदी घरगुती आहे.
हो हो
मी किचन पण तुमचं बघितलं, खूप सुंदर आहे आणि स्वच्छ आहे. मसाले सगळे घरगुती तुम्ही बनवता.
घरगुती.
आणि हे ऑल सीझन चालू असतं का?
हा, चोवीस म्हणजे बारा महिने बंदचा विषय नाही आज.
बा तर बाग छत्तीस वर्षापूर्वीची आहे.
हा, बाग छत्तीस दोन हजार पंधरापासून असं.
आणि हे करून किती वर्ष झाले? हां हां हां. खूप खूप धन्यवाद काका.
Thank you.
परत हुरडा पण इथे होतो बरं का.
हम्म.
ते हुरड्याचं तिथे ते आहे थोडंफार.
माझ्या भाचीने मला सांगितलं की hurdaparty सुद्धा इथे होते, पण आज सध्या काही कारणामुळे ते बंद होतं. पण hurdaparty सुद्धा तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. आणि उन्हाळ्यात आमरसचा जेव्हा सीझन असतो तेव्हा सुद्धा इथे आमरस पुरीचं सुद्धा जेवण तुम्हाला मिळू शकतं. आणि तुम्ही बघू शकता हे सुंदर असं ठिकाण.
प्रत्येक गोष्टीसाठी खूप खास आहे. आणि काकांशी जेव्हा आपण गप्पा मारल्या, त्यांची साधी राहणी आणि प्रेमळ स्वभावच आपल्याला इथं परत येण्यासाठी भाग पाडतो. इथं हे फॅमिली आलेले आहेत आणि ते सुद्धा मस्त जेवण करून एन्जॉय करत आहे. आम्ही ही संपूर्ण एका दिवसाची ट्रिप खूप सुंदर पद्धतीने एन्जॉय केली. अजून एक खास गोष्ट मला इथे अशी वाटली की इथे येण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही, फक्त जेवणाचे पैसे घेतले जातात आणि ते सुद्धा खूप कमी दरात, अगदी अडीचशे रुपयांचं एक प्लेट आपल्याला इथे मिळते आणि ते सुद्धा अनलिमिटेड जेवण असतं. तर ही खूप स्वस्त आणि मस्तात होणारी एका दिवसाची ट्रिप आहे. भर उन्हाळ्यामध्ये गारवा अनुभवायचा असेल, त्याचबरोबर घरगुती पद्धतीचं जेवण करायचं असेल तर नक्कीच या ठिकाणाला भेट द्या. या सुंदर अशा ठिकाणाबद्दलचे डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला नक्की देईल. त्याचबरोबर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.